सगळ्यांचं स्वागत आहे. मी Advocate Mahesh Chougule आज आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. सातबारा उतार्यावर इतर हक्कामध्ये काही इतर वारसांची नावे आपणाला दिसून येतात. मग ही इतर वारसांची नावे या सातबारा उतार्याच्या मालक सदरी कशा पद्धतीने आपण घेऊ शकतो याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तसेच या इतर हक्कामध्ये या वारसांची नावे असण्याचं नेमकं कारण काय हेही आपण आज जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाने एक शासन निर्णय केला, तो एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी केला. यामध्ये वारसाच्या नोंदी करत असताना ज्या वारसांचा कब्जा आहे या कब्जा असलेल्या वारसांची नोंद उतार्यामध्ये भोगवटादार म्हणजे मालक सदरी केली गेली. तसेच ज्या वारसांचा त्या शेतजमिनीमध्ये मिळकतीमध्ये कब्जा नाही यांची नोंद इतर हक्कामध्ये कब्जा नसलेले वारस म्हणून केली गेली. त्यामुळे एकोणीसशे पासष्ट सालच्या या आदेशामुळे, या शासन निर्णयामुळे इतर हक्कामध्ये वारसांची नावे आपल्याला दिसून येतात. तदनंतर महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाने साधारणपणे परिपत्रक एक काढून दिनांक एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अन्वये गाव नमुना सात मध्ये इतर हक्कामध्ये असलेल्या वारसांच्या नोंदी मालक सदरी म्हणजे कब्जेदार सदरी घेण्याचे स्पष्ट सूचना या आदेशामध्ये महाराष्ट्र शासनाने दिल्याचेही दिसून येते. त्यामुळे इतर हक्कात असलेले जे काही वारस आहेत हे या मिळकतीचे मालक आहेत हे आपणाला विसरून चालणार नाही. शासनाच्या या परिपत्रकाच्या संदर्भाने महाराष्ट्र शासनाच्या जमाबंदी आयुक्त संचालक भूमी अभिलेख पुणे यांनी सुधारित ई फेरफार प्रणालीबाबत मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत. या सूचना सात जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी केल्याचे आपणाला दिसून येतात. यामध्ये उपजिल्हाधिकारी यांना गाव नमुन्या सात मध्ये इतर हक्कामध्ये असलेल्या वारसांची नावे मालक सदरी देण्या लावण्यासाठी स्पष्टपणे सूचना दिल्याचे या ठिकाणी दिसून येतात. सातबारा उतार्यामध्ये इतर हक्कात जे कोणी वारस असतात ते ह्या मिळकतीचे मालक असतात. वरील सर्व परिपत्रक पाहता हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न मधील कलम सहा यामध्ये दोन हजार पाच मध्ये दुरुस्ती झाली.
उच्च न्यायालयामध्ये काही वारसांबाबत न्यायनिर्णयही झाले. यामध्ये मिळकतीमध्ये समान हिस्सा दिला गेला. मुला मुलींना मिळकतीमध्ये समान हिस्सा मिळाल्यानंतर इतर हक्कामध्ये असलेली जी काही इतर वारसांची नावे आहेत ते मालक सदरी घेण्याबाबत स्पष्ट आदेश महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग तसेच जमाबंदी आयुक्त, संचालक भूमी अभिलेख यांच्यामार्फत देण्यात आलेले आहे. इतर हक्कात असलेल्या वारसांची नावे मालक सदरी घेण्याबाबत बरेचसे शासन निर्णय झालेले आहेत. यामध्ये महाराष्ट्र शासनाने बरेच असे शासन निर्णय दिलेले आहेत की जेणेकरून इतर हक्कातील वारसांना समान हक्क असल्यामुळे त्यांची नावे सातबारा उतारामध्ये मालक सदरी घेण्याबाबत स्पष्ट सूचना महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग तसेच जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख यांनी दिलेले आहेत. त्यामुळे हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न मधील कलम सहा मध्ये दुरुस्तीनंतर जर प्रॉपर्टीमध्ये जो काही वारसा हक्क आहे तो समसमान असा वारसा हक्क आहे, त्यामुळे इतर हक्कात वारस नोंद न करता पूर्णपणे दोन हजार पाच नंतर जी काही वारस नोंद होत असते ती सातबारा उतार्याच्या मालक सदरी होत असते. त्यामुळे इतर हक्कातील वारस नोंदी जर आपणाला मालक सदरी घ्यावयाच्या असतील तर ते आपण आपल्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांच्या नावे अर्ज दाखल करून आपली नावे जर इतर हक्कात असतील तर आपण मालक सदरी घेऊ शकतो. नमस्कार.